वर घ्यायची मान लई झाली.
अवतार कसला आहे काय माहित.
वडा तसंच.
आमच्या घरातल्या बायकांच्या गप्पा सुरू आहेत. शताक्षीच्या कडेने सगळे शताक्षीला मस्त खेळवतेत. ऑकेजन आहे भावा बहिणीचा एकाच दिवशी वाढदिवस, त्यामुळं आम्ही सगळे एकत्र आलोय. मस्त शताक्षीसोबत गप्पा चालू आहेत. शताक्षी पण रिस्पॉन्स देते.
तिला पण कळतंय.
तिला मोबाईल आणि व्हिडिओ कॉल. तिच्या पाचवीला मोबाईलच पुजलेलं होतं.
धर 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 धर.
हे बघ शताक्षी, चिवचिव चिमणी.
पोरांचं
नाही काय अगं, फोन बिन
हा
मम्मी खेपडी
करत नाही काय, फोन करत नाही काय नाही.
हा, कपडे तिथं बेडवर ठेवले.
चालू कर भैया.
इथं कापायचं हॉटेल.
शौर्या,
आधी तिथं जातो.
इकडं आणि तिकडं.
ए काय काय आणलं गिफ्ट कुठं कुणाला?
शौर्य, शौर्य, मॅडम
ए डबल कर, कट कर.
बोलते की.
काय म्हणल्या?
काय सुद्धा नाही, काहीच नाही.
काय नाही. होय, छान म्हणल्या ना.
छान म्हणल्या का?
कशाच काय होतं, स्पर्धा होती?
स्पर्धा नाही.
बघू ना.
अबॅकसच.
हा हा, कुठेतरी कंपास दाखव. किती दिवस झाले नाही कंपास बघून.
कॉलेजला गेल्या की संपला.
आता पोरं शाळेत चालली की अजून माहिती होते.
हा, परत अजून हे साहित्य गोळा करायचं.
तुम्हाला माहित नाही.
कंपास असते असं. ती कशाला असते ट्युशनला होती तिला.
तुम्हाला बघायला लागली की ती.
हो, कशी बघती?
कंपास बघती अजून भरपूर
शौर्य,
माझ्याकडे
वर्ष
इंग्लिश
कंपास नाही.
आहेत.
पोएम म्हणायला लाव की तिला.
पाऊच आहे माझ्याकडे.
इंग्लिश पोएम म्हणायला लाव की तिला.
3 वर्ष बनते का?
का?
3 वर्ष.
खरंच.
गाणं म्हण की तू. तू गाणं म्हण दाखव ग काकाला.
इंग्लिश इंग्लिश गाणं.
छान गाणं म्हणा,
तिला की चार वह्या अजून 3 वर्षानं.
गाणं म्हणा.
चालूच. त्या दिवशी किती वेळ झालं बंदच करत नव्हती पोरगी, आम्ही परत ते असं करून घेतलं तिला, बस बस.
त्या दिवशी 1 वाजता झोपली 12:30 1ला त्या दिवशी.
हा
बस बस म्हणलं, आता रडायची परत नंतर म्हणून.
शौर्य, हे कंपास आम्ही ना 10वीपर्यंत, परत त्याच्यानंतर नाही. मग परत आपली मुलं चालू झाली की मग झालं त्यांचं अजून चालू.
अल्जेब्रा, जॉमेट्री.
हा, त्याच्यासाठी कंपास.
जपून ठेवायचो पण
जॉमेट्री साठी.
हा,
जपून ठेवायचो, चिमटायचं
असलं चिकटायचं
आमच्यात नाही, हे
नाही.
नव्हतं.
हा, हे चपटा वगैरे.
माझ्याकडे तर पद्मिनी कोल्हापुरीच होतं किती वर्ष.
आता
दहावीतच बदललं परत.
सोनीच होत.
आणि आधी नोटबुकवर पण हिरो हिरोईनचे हे असायचे.
असायचं. हा.
परत ते तसले डबे मिळायचे. आमच्या तुगावला आष्ट्याला ते होते डबे तसले पत्र्याच्या डब्यांवर हिरो हिरोईनचे चौ बाजूने हे
कसं बघायला?
हा, मसाल्याचे
असायचे, रेखा, अमिताभ बच्चन हे.
आमच्या तर काय करतात माहितीये का?
मसाल्याचे मसाल्याचे
आणि किराणा दुकानात
बघ, ही
हा.
ती बघत थांबायचं.
कंपास आहे ना, एक असं असं एक अजून एक
पावडरला मसाल्याला असायचं.
हा,
उलटच असं लावतात. ते असं एक ना असं एक प्लास्टिकचं नाही,
आता युवा आहे आमच्यात ना, आमच्या
तुला कसलं
प्लास्टिक.
वेळेस ना कॅमल, कॅमलिन,
कंपास आहे?
कंपास नाही.
मग नंतर सोनी ही ब्रँड आले.
बोल ग बोल
काय चिंगा काय काचे साहित्य
हा,
तू बोल ग, बोल ग तू.
पाऊच मध्ये काचे साहित्य कुठे बसते म्हणलं का कंपास असला.
हा, परत पाऊच आहे बघ ते.
हा, पाऊच आले, पाऊच.
स्केच पेनलाही बरं आहेत पाऊच.
पोरी म्हणले पाऊच. पाऊच मध्ये बसत नाही.
ते करपेटचं जर कवर गेलं तर पाऊस पडत.
हा.
फाटतेच.
आधी दोन बंधांचे हे असायचे, बॅग
स्केच पेनला फक्त बरे आहेत पाऊच.
काल घेऊन आलोय शाळेत.
असायच्या, स्कूल बॅग ताडपत्रीच्या
त्यात सगळं बसतंय.
हा हा.
होत्या. मग नंतर सॅकी, हा, खाकी.
परत खाकी असायची ते पिवळस.
हा, धनु.
ये.
पॉज कर नाही.
काय काय?
बोलायला होतं का? निघत नाही पण.
हा.
नाही, ते कुंकू चांगलं आहे.
होय होय, हाय चांगला आहे.
हे हिच्याकडे बघा. बघते टक
फोटोग्राफर आहे.
गंगू.
बघती.
टक
बघा इकडे सगळे.
ए गंगू.
लावलाय, टक लावला तिकडं.
डॅडी इकडे बघा.
ते सगळे व्हिडिओ शूटिंगच झाली.
मग काय ते.
ते केक मध्ये घ्या की
त्यांचा एक फोटो घ्या.
फोटोग्राफर.
काका.
आधी बार.
इकडे बघा की.
सगळ्यांचं चालू आहे.
जरा माग सर गुडा.
तुला.
इकडे बघा.
अजून दोन तीन राहिले की मोबाईल.
गुड्डी.
थांब थांब.
तुम्ही इकडे बघा की.
फोटोग्राफरच लय झालं. वीरला का चांगलं काढ रे.
ए, हिचा घ्या ना, हिचा घ्या फोटो.
थांब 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 चिंगा.
हे राहू दे, ताट ठेवायला जागा लागते का?
चिंगा ताट ठेवायला मग.
डायरेक्ट हातातच घ्यायचं.
व्हिडिओ करताय का फोटो?
सगळं चालू आहे.
शताक्षी.
कशी बघते बघ की.
टक लावला शताक्षीनं.
तिकडे बघ.
हा हा.
हे या की सगळे इकडं.
कोणाकडे बघू रे?
उदी घ्या औषध तर.
माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा पहिले.
हो द्या, हो द्या.
या की सगळे मिळूनच करू, उगा उशीर कशाला.
हा या.
आता झालंयच की.
उभा राहा सगळे इथं.
हम्म.
फोटो निघत नाही सगळे एकदम.
माझ्याकडे स्कोर काय करणार मोबाईलचं?
निघतंय सगळ्यांना मिळून.
शताक्षी.
मामाकडे उभा राहा.
हम्म.
प्रत्येकाच फोटो ठेवले.
हा, ये इकडे पुढे.
वीर कुठं?
काय कोण कोण आहे?
थांब की तू.
हा, तो कशी हसती बघ
हे काय इथं?
हा,
हे.
तिकडं बसायचं का?
आता काय करते?
त्या
बुडा
काय पहिल्यांदा
पोरगी घेऊ का?
कशी हसती बघ.
घेऊ का तिला?
घे.
म्हणजे काय ते?
ये.
हे तू फोटो काढणार का?
तशी घेते कवा सांगायचे मला?
तर फोटो काढ.
हम्म. होय हो.
काय मी अवघडून घेतोय तरी.
इकडे बघ.
काय आता व्हिडिओ मध्ये तर कमीत कमी आ तर करावं.
ओ डॅडी, तुम्ही इकडे बघा.
केक चारतो.
एवढ्या जवळ काढायला
मान धरते का बघ.
Thank you.
ए, मग जमलं आता, काय अडचण नाही.
बघा सगळ्यांनी इकडं.
हे बघते.
केक खाऊ, पेढे तर खाऊ दे की जरा.
अरे सगळ्यांनी बघा ना इकडे.
थांबा की जरा.
काय तोंड असं
लय मजा झाली.
लाईट इकडे बघा ना.
करून काय बसलाय?
नाही बाई,
त्याला कवा केक हातात येतोय काही वाटायला लागले.
मग तू काय डॅडू बघता नाही हो आता.
थोडा थोडा.
चिंगा तू पण ये चिंगा.
थांबा थांबा दोन मिनिट.
परत कर, पाच जणींच होते मग ये.
नाही, राहू दे.
ए,
या.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
हा, उभा राहा नीट.
गंगू.
ए ए, ती इकडेच बघते.
आयुष्यवंत व्हा, यशवंत व्हा, सत्यवंत व्हा,
कुठं बघायला लागली ग?
बघते तुमच्याकडे.
आता मी आता मी आता मी थांबा. इकडे बघा.
हा.
स्वप्न पूर्ण होऊ द्या तुमची.
11.
इकडे बघा.
तो पण बॅटवर उभा राहा, बॅटवर उभा राहा.
उभा राहा.
इकडे बघा बघा आता.
हो.
ए चला सगळ्यांचे एक सेल्फी काढू. बघा आता.
न्यावं आतच.
घ्या.
बघा तर एक फोटो तर काढू द्या.
राहू दे की.
ए, उभा राहा सगळे, चला.
अंगठी घातली असती की नंतर अंगठी बिंगटी घातली काय
बघ की सगळे.
थांबा की, थांबा नाही, थांबा की तिथं.
उभा राहा, चला. सगळ्यांनी ये, शौर्य
लेकराला कशी घालून चालायची?
हा बघा इकडं.
तुम्ही पण ये.
माझीच मला आहे बरं का.
आता तिथे व्हिडिओ व्हिडिओ टाकला तर नंतर.
दादा इकडे फिरून आला लागले.
कसली बाहेर ओढून आत टाकलाय. बाहेर ओढून.
वीर हस की रे जरा, वीर हस. वीर हस की, एवढा गंभीर काय झालाय?
टेन्शन घेऊ नको.
टेन्शन घेऊ नको. आता कसं
चला,
कुणीकडे बघायला लागली बघ.
हसायला बरोबर.
केक घ्या आता.
शतू.
हवा
त्याच्या बाजूला सरक.
तिची मान धर अगं, नीट मान धर.
दादा, इथं केक वर थोडं पॉज कर आणि
धर.
फुलं काय तर आणायला पाहिजे.
काढ की फोटो.
असू दे, काय असतंय त्याला.
राहू काय नसतं काय चांगलं
शतू. ए, का गोरी झाली का तू?
ती बघ नाही ती.
टाळ्या क्लॅप क्लॅप
हा.
1, 2,
करायचं. विठ्ठल विठ्ठल पुढं बस.
आणि ते इथं
शतूल घे, घे घे मध्ये.
3. थांबा थांबा.
अरे कुणा कुणा या दोघांचे एकत्र वाढदिवस आहे ना.
हा, आम्ही सिंगल.
1 सप्टेंबर वाली आहे ती.
काय जरा तुम्ही काळजी करू नका.
1 सप्टेंबर आहे.
ए, ती पुढं हे करा ना नीट बघा.
थांबा.
नाती सोबत बरं का.
त्या बारकीचा किती?
हात लावा का?
धर वीर.
1 1
मे मध्ये.
म्हणा.
3.
Happy birthday
To you. Happy birthday to you.
happy birthday both of you.
Happy birthday.
लय लय भारी बघते.
चालू थांब.
हा, चालायचं.
तोंडाकडे बघते.
अय्यो, बघ छान.
हा, इकडे इकडे चारू.
मला तर बांबू
ए,
क्लोजअप घ्या, क्लोजअप घे तिचा आणि मामाचा.
बांबू उडून घेतोय.
घे ना फोटो त्या दोघांचा.
अरे काय ते
एक
मामाला पण थोडं दे की, म्हणजे लक्षात
खाल्ला बाबा शतून.
सगळ्यांना घे.
राहायला पाहिजे.
थोडा तिकडे.
अगं मामाचा घे ग. हा, मामाचा.
हा,
थांबा
चारला की हो.
वर बघ, समोर बघ.
इकडे बघा.
पोरगी काय डोळं करून
हा, खाल्ला की एक टीम आहे.
कुशाल बघती अगं, केक काढलेला
बघ, ए लय झालंय ते.
हा, ए, हा, हा.
हा?
एक सुद्धा फोटो नीट काढला नाही.
खाल्ला त्यानं हा.
बस ग, बस
काय झालं असं?
नाही नाही, काय सुद्धा नाही.
बस बस ग.
ए, चिंगे सरक, चिंगे सरक.
अगं आत्या.
या बॉटल केक आहे ती चालते.
मोस्ट वॉन्टेड म्हणजे.
तिनं बघितलं नाही ग.
हा, लांबून लांबून घे.
थांबा, इकडे बघा.
ती काय विरास काढ.
अव्वा, तिला नको.
खाऊ दे, खाऊ दे.
ती पडायला लागली.
नको तिला.
तिला तिला उगं
अगं
नको,
थोडस हे करा
चारलं की.
खाऊ नको.
नको नको, बस.
चालायचं.
हे नको त्याला.
नीट धरा, घट्ट पकड.
हा.
लुक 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 करायला.
लक्ष राहू दे.
घेतोय ते, काय अडचण नाही.
इथे येऊन
मान धर, मान धर उभं.
हा
हा.
या इकडं.
इथे येऊन इकडे धरून
दादा, इकडं दादा, कट कर.
चारा या जवळ फोटो नाही
काय होऊन देऊ नको.
हा.
दादा, कट कर.
मावशीला.
तात्या.
कॅमेरामॅन इधर फोकस करो.
कॅमेरामॅन, जल्दी जल्दी फोकस करो. Bye bye.
ए शतू आली का नाही?
येते येते.
एक सेल्फी पण घे, म्हणजे तुझ्या सकट येते सगळं.
आली की घेते.
अजून एक काढ फोटो पाहिजे तर.
दोन तीन दिवस. ए, मी घेतो सेल्फी.
ए, तुला येत नाही, तुला येत नाही.
दादा, तू सेल्फी वीर येत नसतील दादा.
उभा राहा इथं. तू इथं उभा राहा.
ये इथे आता ह्या बाजूला एक चेंज कर पोझिशन.
विराज का रे?
शतू शतू. शौर्य.
वीर.
बघती बघ मग.
तिकडे म्हणल्यावर तिकडं कुठं? हे बघ की, हे बघ, धर की.
आता आम्ही सगळे वाढदिवसाच्या सेलिब्रेशनसाठी रसोई महावीरची रसोई व्हेज, स्पेशल व्हेज तिथं आम्ही आलोय. तर आता चला बघू मेनू काय मिळेल.
शिंगा.
तुझ्या नादातच आहे.
रसोईचा फॅमिली हॉल. आमची ऑर्डर देऊन झालेली आहे. आता सर्विंग यांची चालू आहे. आहे की इथं? Birthday celebration. नाही, एक एक येतात की. मग इथे एक घेऊया सगळ्यांचा.
ए, स्लो मोशन मी घेतो ना एकदा.
My family members.
भारी येताना का?
Little member आमचे अण्णा.
कमरेवर हात काढा ना.